या पाच सहा वर्षामध्ये जो भरघोस निधी आणला आणि या तुळजापूर शहराची, आई तुळजाभवानीच्या मंदिराची जी कायापालट करण्याची प्रक्रिया आहे ही वेगाने पुढे जात आहे. त्यासाठी तुळजापूर शहरवासियांच्या वतीनं उद्या संध्याकाळी सहा वाजता आपल्या महाराष्ट्राचे महसूल मंत्री माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, सोलापूरचे पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय प्रतापजी सरनाईक साहेब, तसेच जिल्ह्यातील महायुतीचे सर्व आजी माजी आमदार, सर्व महायुतीचे पदाधिकारी, सर्व आमचे या ठिकाणी शहरातील व्यापारी, पुजारी, नागरिक, सर्व सामाजिक संस्था, सर्व डॉक्टर, वकील, विविध बचत गट, भजनी मंडळं, म्हणजे एकंदरीत शहरातील संपूर्ण घटक उद्या या सत्कार सोहळ्यामध्ये सहभागी आहेत. आणि त्या सत्कार सोहळ्याचा उद्याचा कार्यक्रम हा या सर्व प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये संध्याकाळी सहा वाजता पार पडतोय. त्यासाठी मी आपल्या सर्व पत्रकार बांधवांना सुद्धा याच्यामध्ये आम्ही वैयक्तिक पत्रिका दिल्या आहेत. तसेच आमचे नेते विनोद पिटूभाई गंगणे यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम प्रत्येकाच्या घरी पोहोचावा, प्रत्येकाला या कार्यक्रम आपलासा वाटावा म्हणून प्रत्येकाच्या घरी टावेल टोपीचा आहेर हा व्यक्तिशः आणि पत्रिका ही व्यक्तिशः त्यांच्या घरी आम्ही दिलेली आहे. त्याच्यामुळं शहरातील एकही घर हे संध्याकाळी उद्या चूल पेटवणार नाही. सहकुटुंब सहपरिवार त्यांना या सत्कार सोहळ्यासाठी आमचं आमंत्रण आहे. आणि आपल्या माध्यमातून सुद्धा मी या कार्यक्रम सोहळ्याचा एक घटक म्हणून, एक सहकारी म्हणून आपल्या सर्वांना आणि नागरिकांना मी आवाहन करतो की आपण उद्याच्या कार्यक्रमाला येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. तसेच आमच्या या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष माननीय बाळासाहेब भाऊ शिंदे आणि बाळासाहेबजी शामराज हे आपल्याला या कार्यक्रमाबद्दल सविस्तर अशी माहिती देणार आहेत. तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे शहराध्यक्ष शांताराम नाना पेंदे, माजी नगराध्यक्ष सचिनभाई रोचकरी आणि सर्वच आमचे पदाधिकारी हे या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित आहेत. मी यानंतर सचिन भैया, आमचे स्वागताध्यक्ष आणि पिटूभैया यांना विनंती करतो की या पत्रकार परिषदेला आपण मार्गदर्शन करा. धन्यवाद.
आभार मानतो तुम्ही इथं आल्याबद्दल. मी जास्त काय आव्हान करणार नाही, पत्रकारांनाच एक आव्हान करतो की नकारात्मक गोष्टीच्या विचारानं जी लोक काय बोलाले त्याला तुम्ही सकारात्मक गोष्टीनं तुम्ही लिहावं. आणि तुळजापूरच्या आता साहेबांनी सांगितलं, सगळ्यांनी मिळून सकारात्मक जोपर्यंत आपण विचार करणार नाहो तोपर्यंत तुळजापूरचा विकास होणार नाही. आणि जे मान्यवर आज आपल्या तुळजापूरसाठी झटून प्रयत्न करून आपल्यासाठी जे काय कल्पना मांडून तुळजापूर शहराचा जे विकास व्हायला लागला आहे ह्याच्यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं. आणि सर्व माझ्या मित्रांना मी माझं एक म्हणणं आहे, व जास्त काही बोलण्यापेक्षा सहभागी होऊन सकारात्मक विचार करा. आणि जर पुढं काय असे विकास कामं जर नाही झाले, मी सुद्धा त्याची राजकीय संन्यास घेतो. आमदार साहेबांच्या वतीने मी एवढं सांगतो, जर ही विकास काम नाही झाले तर मी पुढे कुठलंही इलेक्शन लढणार नाही, एवढंच सांगतो.
आज या पत्रकार परिषदेत उपस्थित असलेल्या सर्वच पत्रकार बांधवांचा मी आभार मानतो की आपण या पत्रकार परिषदेला सर्वजण आलात. आज या पत्रकार परिषदेच्या परिस्थिती परिषदेमध्ये स्वागताध्यक्ष श्री बाळासाहेब भाऊ शिंदे, बाळासाहेब शामराज, आमचे नेते विनोद किटूभाई गगने, आनंददादा कंदले, उपस्थित सर्वच मान्यवर. मी पत्रकार बांधवांच्या माध्यमातून तुळजापूर शहरातील सर्वच घटकांना विनंती करू इच्छितो की अठराशे पासष्ट कोटी हा महायुती सरकारनं जिल्ह्याचे नेते आदरणीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या माध्यमातून तुळजापूर शहराला अठराशे पासष्ट कोटी हा विकास निधी आलेला आहे. हा अठराशे पासष्ट कोटीचा निधी तुळजापूर शहरामध्ये तुळजापूर शहराचा सबंध कायापालट करण्यासाठी, विकासासाठी हा निधी आलेला आहे. यामध्ये आता सर्वच मान्यवरांनी शहरवासियांना आवाहन केलंय. माझ्या वतीनं मी शहरवासियांना आवाहन करू इच्छितो, याच्यामध्ये जरी कुणाचा ऑब्जेक्शन असतील, काही तक्रारी असतील तर हा विकास निधी, विकास आराखडा हा सर्वांना विश्वासात घेऊनच केला जाईल असं आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी वारंवार सांगितलंय. आणि इथून पुढे शहरवासियांचं, पुजारी बांधवांचं, व्यापाऱ्यांचं जरी काय म्हणणं असेल त्यांनी लेखी स्वरूपामध्ये आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील, आपले राणादादा असतील यांच्याकडे लेखी स्वरूपामध्ये देऊन विकास कुठल्या भागामध्ये व्हावा, तो कसा व्हावा किंवा कुणाचं काय ऑब्जेक्शन असेल त्या पद्धतीनं त्याच्यामध्ये आपण इन्व्हॉल्व्ह होऊन विकास करावा. कारण आता नाही तर परत कधीही नाही. आदरणीय काय भविष्याचा विचार करून कायापालट करण्यासाठी त्यांनी या निधीचं नियोजन केलंय. आपलं पण एक कर्तव्य आहे की शहरवासियाकडून त्यांचं फुल नाही फुलाची पाकळी घेऊन त्यांचे आभार मानलं पाहिजे. त्यासाठी मी सर्व तुळजापूर शहरातील पत्रकार बांधव, व्यापारी, नागरिक, सर्व महिला, युवक वर्ग, पुजारी वर्ग, सर्व गणेश मंडळ सर्वांना विनंती करू इच्छितो की आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आणि सर्वात महत्त्वाचं, या विकास आराखड्यामध्ये जरी काय किंतु परंतु लोकांचे काय अडचणी असतील, विकासाबाबत काय सूचना असतील, पुन्हा एकदा विनंती करतो की आपण लेखी स्वरूपामध्ये राणा जगजितसिंह पाटील साहेबांना देऊन आपल्या जी काय अडचणी आहेत ते सोडवून घ्याव्या, परंतु या विकासाला कुणीही अडथळा आणू नये. सर्वांना विश्वासात घेऊन हा विकास केला जाईल. आणि सर्व शहरवासियांना विनंती करतो की आपण सर्वांनी उद्या सात सात तारखेला सायंकाळी सहा वाजता या भव्य नागरी सत्कार सोहळ्यात उपस्थित राहून आपण एक ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हावे एवढं मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.